हिरव्यागार निसर्गाच्या पार्श्वभूमीवरचं हे कोकण. भात लावून
डोंगर कपारीतून कधीतरी वारा असा सू सू वाहतो.
पावसाळी वातावरण असल्यामुळे अशा हिरव्यागार फुलांचा जंगली वर्षाव आपणाला जागोजागी पाहता येतो, जो आपल्याला आश्चर्यचकित आणि स्तिमितच करतो. ही खरीखुरी ओरिजिनल मेहंदीची झाडं.
या करवंदांच्या जाळ्या उन्हाळ्यात यांना खूप काळी मैना म्हणजे करवंद येतात.
करवंदांची झाडं काटेरी असल्यामुळे कोकणात शेतात गुरेढोरे जाऊ नयेत म्हणून कुंपणीला वापरतात. कोकणात जोरदार पाऊस पडला की प्रत्येक पाणथळी शेत असं तळ्याचं स्वरूप धारण करतं. जोरदार एकदा पाऊस झाला की कोकणात असे छोटे मोठे ओहळ आणि निर्झर वाहू लागतात, त्याचा आनंद घ्यायचाच.
शांतपणे पाण्याचा नाद ऐकत गाडी पण अशी असते की सर्व निसर्ग डवरला, पाऊस पाणी व्यवस्थित झालं तरी आपला शुष्कपणा मात्र हे सोडायला तयार नसतात. त्यातलंच हे एक झाड. <laughs> सर्व हिरवागार निसर्ग आणि हे मात्र शुष्कच्या शुष्क. कसं वाटतं या हिरव्यागार निसर्गाच्या पार्श्वभूमीवर हे वृक्षपणा?
अशी कोरडवाहू दिसते जिथे पाणी टिकतच नाही. भरपूर पाऊस असेल तरच अशा शेतात भात पीक घेता येतं. कोकणातील निसर्गाचे विविध आविष्कार पाहत पुढे पुढे चालायचं आपल्या शेतापर्यंत.
दगडाच्या सापटीत असं पावसाळ्यात निसर्ग आणि रोपटं
सुंदरसा हा तेरीचा कांदाही मन भावून जातो. येथील निसर्ग तुमचं मन आणि शरीर थक्क करून सोडतो. त्या मनाला काबूत ठेवण्याचा प्रयत्नच करायचा नाही. या निसर्गाच्या मुक्त सहवासात त्याला मस्तपैकी भटकून द्यावंच.
तुम्हाला कधीतरी पावसाळ्याच्या अगोदर हा असा सुंदर निसर्ग दिसतो. कोणी नाद नाही करायचा अजिबात.
कोकणातील सर्वांग सुंदर पावसाळ्यातील निसर्गाचा अनुभव घेत घेत अनुभवतच तुम्ही कधी शेतावर पोचता हे समजतही नाही.
कोकणातील भात शेती ही डायरेक्ट बी पेरून केली जात नाही, तर अगोदर त्याचं अशा प्रकारे राब लावला जातो आणि मग इथून ती रोपं थोडी मोठी झाल्यावर जिथे लावायची आहेत, लागवड करायची आहेत प्रॉपरली, तिथे नेली जातात. खरा कोकण तुम्हाला दृष्टीस पडतो तो या छोट्या छोट्या भातांच्या खाचरातच. शांत, समृद्ध आणि हिरवीगार स्वप्न पाहण्याचं ठिकाण म्हणजे अर्थातच कोकणातील या भातांची शेती आणि त्यातल्या त्यात हे कोवळे भाताची रोपं तुम्हाला अशी हिरवीगार स्वप्न पाहायला नाही तर ती पूर्ण करायलाही शिकवतात. शांततेतील समृद्धी पाहायची असेल तर कोकणातील भात शेतीकडे एकदा जावंच.